आंतरराष्ट्रीय ख्यातीचे मुक्त शिल्पकार कलामहर्षी पद्मभूषण राम सुतार हे महाराष्ट्र शासनाच्या दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र भूषण या प्रतिष्ठेच्या पुरस्काराचे मानकरी ठरल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केली. या पुरस्कारामुळे शिल्पकलेचे प्रतिभावंत भीष्माचार्य राम सुतार यांच्या कलासाधनेचा यथोचित गौरव झाला आहे. अद्भुत कलाप्रतिभेतून त्यांनी घडविलेला जगातील सर्वात उंच असा सरदार वल्लभभाई पटेल यांचा स्टॅच्यू ऑफ युनिटी हा पुतळा हे जगातील शिल्पकलेच्या इतिहासातील एक अद्भुत आश्चर्य ठरले आहे.
निवेदन.
महाराष्ट्र भूषणपुरस्कार हा राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार महाराष्ट्र शासनामार्फत दरवर्षी देण्यात येतो. या पुरस्काराचे स्वरूप रक्कम रुपये पंचवीस लक्ष, मानपत्र, मानचिन्ह व शाल असे आहे. दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचा सर्वोच्च पुरस्कार देण्याबाबत मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या निवड समितीच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस पुरस्काराकरता श्री राम सुतार ज्येष्ठ शिल्पकार यांच्या नावास सर्वानुमते मान्यता देण्यात आली आहे. या ठिकाणी सांगितलं पाहिजे की श्री राम सुतार साहेब यांचं वय शंभर वर्ष आहे आणि अजूनही त्या ठिकाणी ते शिल्प तयार करतायत आणि विशेषतः आपलं जे चैत्यभूमीचं जे आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक होत आहे त्याच्यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती देखील तेच तयार करतायत.